लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे 23 जुलै 2025 रोजी माझ्या विरुद्ध, त्याचबरोबर रविकांत वरपे आणि अनिल जगताप यांच्या विरुद्ध एक बदनामीचा खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा दाखल करणारा, तक्रार देणारा फिर्यादी जो आहे तो शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार ज्ञानेश्वर कटके यांचा पंटर आहे. पंटर याच्यासाठी म्हणतोय कारण त्याच्यावर पुण्याच्या बंडगार्डन पोलीस स्टेशनमध्ये राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा खोटा आवाज काढून, फेक कॉल करून एका बड्या बिल्डरला फोन करून 20 लाख रुपये खंडणी वसूल केली, त्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर आदरणीय शरद पवार साहेबांचा सुद्धा खोटा आवाज काढून राज्याच्या मुख्य सचिवांना एका बदलीसाठी फोन केला, त्या संदर्भात गावदेवी पोलीस स्टेशन मुंबई येथे सुद्धा एक गुन्हा दाखल आहे. चाकण पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल आहे. हा खंडणीखोर असलेला किरण काकडे हा आमदार ज्ञानेश्वर काकडे यांचा, कटके यांचा कार्यकर्ता आहे. खरं तर ज्ञानेश्वर कटके यांची आम्ही कुठेही बदनामी केली नव्हती. केडगाव चौफुला येथे जे काही कला केंद्र आहे तिथे भोर मुळशीचे आमदार यांच्या भावाने आणि बाकीच्यांनी काहींनी तिथे गोळीबार केला होता. त्या संदर्भात यवत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, आरोपींना अटक झालेली आहे. या संदर्भात आम्ही सोशल मीडियातनं आवाज उठवला, मात्र ज्ञानेश्वर कटके यांचं कुठेही नाव घेतलं नव्हतं. तरी सुद्धा ज्ञानेश्वर कटके यांनी राजकीय सूडबुद्धीपोटी आमच्या विरुद्ध हा किरण काकडे याला पुढे करून आमच्या विरुद्ध अदखलपात्र स्वरूपाचा लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. हा किरण काकडे खंडणीखोर असताना ज्ञानेश्वर कटके त्याला पाठीशी का घालतायत? पोलिसांनी किरण काकडे याची तात्काळ चौकशी करावी. हा खंडणीखोर आहे, याच्यावर गुन्हे दाखल आहेत, याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची असल्याचं या ठिकाणी स्पष्ट होते. तशा मीडियात प्रसिद्ध बातम्या आहेत. पोलिसांनी तात्काळ या किरण काकडेची चौकशी करावी आणि आमदार ज्ञानेश्वर कटके याचे काय संबंध आहेत हेही शोधून काढावं.